समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकतंत्रात्मक गणराज्य बनाने के लिए तथा उसके समस्त नागरिकों को सामाजिक, आर्थिक और राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति, विश्वास, धर्म और उपासना की स्वतंत्रता, प्रतिष्ठा और अवसर की समता प्राप्त कराने के लिए तथा उन सब में व्यक्ति की गरिमा और राष्ट्र की एकता और अखंडता सुनिश्चित करने वाली बंधुता बढ़ाने के लिए दृढ़ संकल्प होकर अपनी इस संविधान सभा में आज तारीख 26 नवंबर 1949 को एक द्वारा इस संविधान को अंगीकृत, अधिनियमित और आत्मार्पित करते हैं।
मार्गदर्शन करावे. धन्यवाद.
की आज संविधान दिवस आहे, बरोबर आहे? किती लोकांना माहित आहे की आजचा संविधान दिवस आहे? काही लोकांचे हात खाली का बरं? म्हणजे त्यांना कन्फर्म नाही का आज संविधान दिवस आहे? हा, खाली करा. तर थोडं चार लाईन म्हणायचे आहे की तळपत राहून सूर्यासारखा, तळपत राहून सूर्यासारखा, अविरत झिजला चंदना समान, अविरत झिजला चंदना समान, बनवलं माणूस शिकवली मानवता, बनवलं माणूस, शिकविली मानवता आणि झाला मना मनावर विराजमान, आणि झाला मना मनावर विराजमान, जो बनला त्यागाने अनाथांचा नाथ, जो बनला त्यागाने अनाथांचा नाथ, क्रांतीवीर युगपुरुष, संविधानाचा शिल्पकार, संविधानाचा शिल्पकार आहे. त्या प्रतिमेकडे जर आपण पाहिलं की एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे आहेत, बरोबर आहे, आणि दुसऱ्या बाजूला सगळे लोक उभे आहेत, बरोबर आहे. तर हे चित्र काय, आणि हे जे चित्र आहे हे राष्ट्रपतीच्या अशोका हॉल जो आहे दिल्लीचा, त्याच्यामध्ये मोठी प्रतिमा याची लावलेली आहे. त्यावरूनच आपल्या लक्षात येईल. हे एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी देऊ इच्छितो की बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय एकटे शिल्पकार होते का, तर हे चित्र पुरेसं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरोखरच संविधानाचे शिल्पकार आहेत. आहेत की नाही? ते चित्र दाखवतं आपल्याला. मला पूर्ण गोष्ट सांगायची गरज नाही. म्हणजे एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि दुसऱ्या बाजूला सगळी लोक आहेत. बाबासाहेब आंबेडकर ते संविधान देत आहेत आणि बाकीचे लोक जे आहेत ते सगळे काय करत आहेत, संविधान स्वीकारत आहेत. आता मी आपल्याला भूतकाळातील एका बाबासाहेब आंबेडकरांच्या 25 नोव्हेंबर 1949, 25 नोव्हेंबर 1949 संविधान दिन, म्हणजे संविधान आपलं लागू करण्यात आलं होतं 26 नोव्हेंबर 1949 ला. तर 25 नोव्हेंबरला आपल्याला त्या भूतकाळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते भाषण आहे, त्याची आठवण, त्याची उजळणी करून आज आपल्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या भाषणात असे म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या भाषणात असे म्हणतात की प्रतिक्रांतीच्या धोक्याची कल्पना स्पष्टपणे ते आपल्या भाषणात दिली होती. त्या भाषणात ते म्हणतात, इतिहासाची पुनरावृत्ती होईल की काय, इतिहासाची पुनरावृत्ती होईल की काय, या विचारांनी मी चिंताग्रस्त झालेलो आहे.
जात आणि संप्रदाय या संदर्भातले जे आपले शत्रू आहेत त्या शत्रूंच्या विचारधारेची, पक्षाची निर्मिती या लोकशाहीत होणार आहे. अशा पक्षांनी आपल्या विचारधारेला देशापेक्षा मोठं मानलं, अशा पक्षांनी आपल्या विचारधारेला देशापेक्षा मोठं मानलं तर आपलं स्वातंत्र्य पुन्हा एकदा धोक्यात येण्याची शक्यता निर्माण होणार आहे. कदाचित आपण आपलं स्वातंत्र्य कायमचं गमावून बसू. हे होऊ नये म्हणून आपण कंबर कसायला हवी आणि हे जर व्हायचं नाही तर आपण आपली कंबर कसायला पाहिजे. आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपल्या स्वातंत्र्याचा आपण रक्षण करायला पाहिजे. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बोलले. कारण काय होते? त्यांचा आपल्या खऱ्या इतिहासाचा सखोल अभ्यास होता. आपल्या शत्रूच्या कुटील मानसिकतेच्या, त्याच्या कपटी कारस्थानी स्वभावाची, वृत्तीची त्यांना सखोल चिकित्सा होती. याच भाषणात ते पुढे म्हणतात, ते नीट ऐका, कुणी कितीही मोठा माणूस असेल, कुणी कितीही मोठा माणूस असेल, तो सत्तेत येऊ द्या, जनतेनं आपलं स्वातंत्र्य, म्हणजे तो किती मोठा माणूस असेल, किती चांगला असेल, पण जनतेने आपलं स्वातंत्र्य त्याच्या पायाशी अर्पण करू नये. जनतेने त्याच्या पायाशी आपलं स्वातंत्र्य अर्पण कामा करू नये. त्याच्यावर इतका विश्वास टाकू नये, त्याच्यावर इतका विश्वास टाकू नये की प्राप्त अधिकाराचा, म्हणजे त्याला जे प्राप्त अधिकार होतील त्या प्राप्त अधिकाराचा वापर करून तो लोकांसाठी निर्माण केलेल्या संस्था, म्हणजे आपल्या लोकांसाठी निर्माण केलेल्या ज्या संस्था आहेत तो उद्ध्वस्त करेल, तो उद्ध्वस्त करेल. याच भाषणात ते पुढे असंही म्हणतात की भारतात व्यक्तिपूजेचं फार स्तोम आहे. भारतात व्यक्तिपूजा म्हणजे आपण माणसाला खूप पूजतो, तर भारतात व्यक्तिपूजेचं खूप स्तोम आहे. विभूती पूजा, विभूती पूजा म्हणजे काय? विभूती पूजा बाबासाहेबांनी इथे म्हटले की बा विभूती पूजा करतो आपण.
राजकारणात व्यक्तिपूजेला महत्व देण्याचं कारण नाही. आता मला सांगा, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या भाषणातला शब्द न शब्द आज खरा ठरलाय की नाहीये?
मला सांगा तुम्ही, आता तुमच्याकडे प्रश्न आहे. हे भाषण होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. संविधान लागू होण्याच्या एक दिवस पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला इशारा दिला होता की आपण काय नाही करायला पाहिजे, व्यक्तिपूजा नाही करायला पाहिजे.
व्यक्तिपूजा.
आणि आपल्या देशात काय चाललेलं आहे सध्या?
व्यक्तिपूजा.
व्यक्तिपूजा चाललेली आहे की नाही आहे?
हो सर.
विचार करा तुम्ही. मी हे जे बोललेलो आहे शब्द ना शब्द खरा आहे की नाही?
हो.
आणि माणसाचं स्वातंत्र्य व्यक्तिपूजा काय करते? घालवते. घालवते की नाही घालवत? आपल्या समोर आपल्याला एक प्रश्न विचारत आहे, समजलं का? आता उद्देशिका आपण पठण केली, आपल्या हातात उद्देशिका आहे, बरोबर आहे? आपल्या हातात उद्देशिका आहे. तर आपण आता समजा एखाद्याला विचारू, आता तू उभा राहा बेटा, तुझं नाव काय? उभा. आपण तो प्रश्न, तुझं नाव काय? जोरात बोल, मला ऐकायला पाहिजे. तुझं नाव काय? रोशन. फक्त रोशनच आहे काय? हा, रोशन शर्मा. वडिलांचं नाव काही त्याला लावत नाही काय? आईचं नाव काय? आपल्या भारतात तर आता असं झालेलं आहे, महाराष्ट्रात तरी पहिले आईचं नाव होतं काय हे? अरे होतं का? कशामुळे शक्य झालं? संविधानामुळे शक्य झालं. आईचं नाव बसू नको, थांब ना, काय एवढं काही घाबरतं काय? मी काय प्रश्न म्हणजे एवढं. तुझा जन्म कुठं झाला सांग? कुठे झाला? मूर्तिजापूर. आता तू कुठं राहता? आता मूर्तिजापूरला. मूर्तिजापूर कुठं आहे रे बाबा? मूर्तिजापूर कुठं आहे? हा, अरे बोल ना. अकोला कुठं आहे? महाराष्ट्र कुठं आहे? पाय म्हणजे ऍक्च्युअली हा पहिले पाय घड लावून राहिला. मी कुठं राहतो? मूर्तिजापूर. मूर्तिजापूर म्हटलं मग कुठं राहतो? अकोला जिल्ह्यात. पाय ऐका, अकोला जिल्ह्यात राहतो, मग राहतो कोणत्या राज्यात? म्हणते महाराष्ट्रात. मग म्हटलं महाराष्ट्र कुठं येते? आपण कुठं राहतो? भारतात. भारतात कुठं राहतो? आता दुसरा प्रश्न, घाबरू नको, आपण काही क्लास घ्या, आपल्याला समजत. मी तुमच्या मनातलं जे भीती आहे, आपण जे म्हणतो ना की संविधान संविधान संविधान, तर मी संविधान हे आपल्याला किती आवश्यक आहे. तुम्ही संविधानाच्या भरोशावर तिथं बसलेले आहे. मुलींनी तरी लक्षात ठेवायला पाहिजे की या देशामध्ये मुलींना शिक्षणाची सोय नव्हती.
तर खास करून मुलींनी काय महिलांनी काय हे मानायला हवं. अरे देशामध्ये विदेशात महिलांना अनेक अधिकार मिळण्यासाठी लढावं लागलं, लढावं. पण भारत देश हा असा आहे की यांनी 26 नोव्हेंबर 1949 ला संविधान लावून दिलं आणि सगळ्यांना एक समान केलं, चाहे ते महिला असो पुरुष असो. तुला पुढचा प्रश्न माझा असा आहे की तुला संविधान पाहिलं काय? संविधान तू पाहिलं आहे काय? पाहिलं नाही, बरोबर आहे. पाय याने संविधान नाही पाहिलं. आज किती वर्षाचा झाला तू? 20 वर्षाचा झाला. यानं संविधान नाही पाहिलं. आपल्या सभागृहात बसलेल्या, खोटं बोलायचं नाही, मी प्रश्न विचारीन त्या संविधानातली, म्हणून ज्यानं पाहिलं असं त्यानंच हात वर करायचा. याच्यातल्या या सभागृहात जे लोक बसलेले आहेत त्या सभागृहातल्या सगळ्यांना माझा प्रश्न आहे की किती लोकांनी संविधान डोळ्यांनी पाहिलं आहे? हात वर करा ज्यांनी डोळ्यानं पाहिलं आहे की संविधान कसं आहे. डोळ्यानं पाहिलं की संविधान गेले म्हणते बुवा, अरे पाहिलंच नाही म्हणा सर, हातात कुठून घेऊ? म्हणजे हा बोला, काय झालं तुला? अरे कोणी दिला? एवढा काहूनच घाबरला बापा तू? मी का डेंजर दिसतो काय? मला पाहून भीती वाटून राहिली की तुम्हाला कोणाला भीती वाटते काय की भालेराव सर असे डेंजर अकराळ विक्राळ दिसून राहिलेले आहे? हे तर काहून बापा, मी काही तुला दिसतो काय असा? खाईन का तुला? वाघ आहे काय? साधा प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला माझं म्हणणं आहे की ज्या संविधानाच्या भरोशावर आपण आपलं जीवन व्यतीत करून राहिलो, काय म्हणून राहिलो मी लक्षात ठेवा. आपल्या सगळ्यांना माझा प्रश्न आहे की या संविधानाच्या भरोशावर आपण आपलं जीवन व्यतीत करून राहिलेलो आहे आणि ज्या संविधानाच्या भरोशावर आपण जीवन व्यतीत करीत आहोत त्या संविधानाची प्रत आता ठीक आहे, इकडले पाहून आपण तुमचं तर जाऊ द्या सर, पाहिलं आहे काय संविधान? तुम्ही पाहिलं का मॅडम?
पाहिलं काय झालं? दिलेलं आहे, ते लागलेले आहेत, त्यांनाही हे संविधान नाही पाहिलं म्हणजे मोठी शोकांतिका नाही आहे काय? आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, सरांच्या टीचरच्याही माहितीसाठी. सर वाईट वाटून नका घेऊ काय, कारण की मी फॅक्टवर बोलणारा माणूस आहे, मला काही तुम्हालाही नाही म्हणायचं. आपण किती उदासीन आहोत हे माझं म्हणणं काय, आपण किती उदासीन आहोत सर, फॅक्ट आहे. आपण किती उदासीन आहोत. लायब्ररी आहे सर आपली, पोरांनो, आपल्या इथं लायब्ररी आहे, बरोबर आहे. आम्ही चुकूनही जात नाही त्याच्यात, ते गोष्ट वेगळी आहे. आम्ही चुकूनही जात नाही ते गोष्ट वेगळी आहे, बरोबर आहे. आता मी तुम्हाला सांगतो, हे जे पिवळं पुस्तक दिसते इथं, हे जे पिवळं पुस्तक आहे या लायब्ररीतनच मी आणलेलं आहे. ही आहे संविधानाची प्रत. हे बघा, ही आहे संविधानाची प्रत. लायब्ररीत जाऊन कधी हे संविधान पाहिलंच नाही सर, नाही नाही पाहिलं, बरोबर आहे की नाही? काऊन की पास नाही वाटत लय डेंजर पुस्तक आहे.